कोण येणार आहे आपल्या समोर? रिंकू. टाळ्या वाजवा रिंकूसाठी. हा, तिथूनच यायचं जागेवरून ना तुझ्या. कसं करत यायचं? कर मोठे निवान. Very good. हा, दे आयुषकडे दे आता. हा हा, चला डान्स करत यायचं आता. हा, कर कर. हा, आता कोण येतं? हा, चल पिंकू. अ म्हण. हा, कसं? हा, ठीक आहे, चल. कर. हम्म, डान्स. हा, अ. हा हा, चल. हा, नुसतं ओरडायचं नाही. ए, नुसतं ओरडायचं नाही. काय? आ. हा, चला, कोण राहिलं? हं, चल, तू पण येणार ना? हम्म, डान्स करतीये? आ. हा, चल. हं. आ, व्हेरी गुड. हा, चल घे अनुष्का. हं. आ. हा, कुठ? चल घे. कोणतं राहिलं? हा, याच्या पाठीत. आ. आता मी. हा हा, अ अ अ अ अ अ अ अ. आ. येस. सगळे सगळे आ झाले का आता? हा, याच्या पण. सगळे कसे ओरडायला लागले याच्या पाठीत घातल्यावर? हा, कसे? Okay, good.